मुंबई वडोदरा महामार्गाच्या कामात निष्काळजीपणा, कामगारांसह नागरिकांची सुरक्षा ऐरणीवर. मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू असून पालघर जिल्ह्यातील पन्नास टक्के काम पूर्ण झालंय. तलासरी उंबरगाव राज्यमार्गाच्या कवाडा हद्दीतून द्रुतगती महामार्ग जात असून या ठिकाणी उड्डाणपूल बांधण्यात येत आहे. मात्र उड्डाणपुलाचं काम सुरू असताना योग्य ती काळजी घेण्यात येत नसल्यामुळे शहापूर सारख्या घटनेची पुनरावृत्ती होण्याची भीती व्यक्त केली जाते. तलासरी उंबरगाव राज्यमार्गावर कवाडा येथे उड्डाणपुलाचं काम सुरू असताना कामगारांची सुरक्षा, सुरक्षा साधने आणि पुलाखालून होणाऱ्या वाहतुकीसाठी आवश्यक उपाययोजनांचा अभाव आहे. या ठिकाणी पुलाचे गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना कर्मचाऱ्यांना हेल्मेट, हातमोजे, बूट, सुरक्षा जॅकेट, उंचावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेफ्टी बेल्ट यांसारखी आवश्यक सुरक्षा प्रसाधने उपलब्ध नसल्याचं दिसून येत आहे. तसंच पुलावर अवजड सिमेंट शीट, गर्डर टाकण्याचं काम सुरू असताना पुलाखालील वाहतूक सुरू असल्यामुळं अपघाताचा धोका निर्माण होतोय. तसेच संपूर्ण महामार्गावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा साधनांचा अभाव असल्याचं येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शहापूर येथे पुलावर गर्डर टाकण्याचं काम सुरू असताना मोठा अपघात झाला होता. या अपघातात चौदा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असून काही जण जखमी झाले होते. त्या पार्श्वभूमीवर इतर ठिकाणी कामे करताना काळजी घेण्याची गरज अधोरेखित होते. मात्र असं असून देखील मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या कामात कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत दुर्लक्ष करण्यात येत असल्याचं निदर्शनास येत आहे. याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करण्याची आवश्यकता व्यक्त केली जाते.